धारूर तालुक्यामध्ये एक दुःखदायक घटना घडलेली आहे. शेतामध्ये सोयाबीनची कोळपणी करताना एक शेतकरी आणि दोन बैल जागीच ठार झालेले आहेत.
मला सांग, आज जी घटना घडली आहे ती कशा प्रकारे घडली?
आम्ही काय केलं, साडे अकरा वाजता नेऱ्या केल्या. साडे अकरा वाजता नेऱ्या केल्या आणि मालक म्हणले, गावातून आले मालक, मालक म्हणले कोळपे धरू. तर मी मालकाला म्हणलं अं, आपण म्हशी सोडू का? नाही म्हणले, एवढं कोळपून घेऊ आणि पुन्हा म्हशी सोडू. तर मग इथून हे पा पटाभर रान हाणलं आम्ही. तर मग तिथं पुढं गेलो, पुढं गेलो की ते बैल अलकाडला बैल, ते कोणी दांडी अडकली मला कोळप्याची. मग कोळप्याची दांडी अडकल्यानंतर ते आम्हाला काही सुधारलं नाही, कारण का आम्ही दोघंजण उडू बाजूला पडलो तोडून, असा प्रश्न झाला. तर द- मालकाला काय केलं, बालूभाऊला वरून बाजूला घेतलं आणि पुन्हा मग ती दांडी आली, ते बैल ब ते बैल वडा इकडे वरतो की तिकडे वरतोय, ते बैलच हलाना गेले जागेवर.
दांडी कशाला अडकली होती?
अं, हला अडकली ती तानाला.
कशाच्या तानाला?
त्या ताराच्या,
विद्युत खांबाच्या ताराला.
हा, आंब्याच्या तारा दांडी अडकली. मग ते काहीच करता आलं नाही. मग आम्ही उठलो, मग बालूभाऊला वरून काढलं बाईक. मग एवढं संपलं.
संगम येथील बालासाहेब बाबासाहेब डापकर हे आपल्या पुतण्यासह व एक सालगाड्याला सोबत घेऊन यांनी सोयाबीन कोळपण्यासाठी तीन कोळपे धरले होते. कोळपण सुरू असताना सोयाबीनच्या शेतामध्ये एक विद्युतचा पोल उभा होता आणि त्या पोलला एक ताण होता. या तानाला एक चिमणी होती, ती चिमणी फुटली होती आणि ती चिमणी फुटल्यामुळं त्या तानाला विद्युत प्रवाह उतरला होता. बैलाला त्या तानाच्या वीज प्रवाहाचा धक्का लागला आणि त्यामध्ये दोन बैल आणि एक शेतकरी यांचा जागीच मृत्यू झाला होता. तर दोन बालासाहेब डापकर यांचा पुतण्या आणि सालगडी कृष्णा सोनवणे हे दोघांनाही विद्युत प्रवाहाचा झटका बसला आणि ते दूर फेकले गेले. त्यामुळे या दोघांचा यामध्ये प्राण वाचलेला आहे. मात्र ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाहणाऱ्यांची गर्दी वाढली होती. नातेवाईक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येत होते.